आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील करजगी येथे घडलेल्या निंदनीय कृत्याचा निषेध करण्यासाठी द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार जत तालुक्यातील करजगी गावातील आरोपीस फाशी देण्याची मागणी द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघटन वतीने जत पोलिसांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की, सर्वप्रथम द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघटन वतीने घडलेल्या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करतो. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी या गावातील गुरुवारी दुर्दैवी घटना घडली. चार वर्षीय चिमुरडीचा शेजारीच राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय नराधमाने लैंगिक अत्याचार करून गळा दाबून खून केला. पांडुरंग सोमनिंग कळली असे त्या नराधमाचे नाव आहे. ही घटना गुरुवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. त्या नराधमाने त्या चिमुरडीचा मृतदेह पत्र्याच्या पेटीत लपवण्याचे धक्कादायक प्रकार केला आहे. अशा विकृत मानसिकतेच्या आरोपीची केस फास्टॅग कोर्टात चालवून सदर आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा मागणीच्या निषेधार्थ निवेदन आपणास देण्यात येत आहे. तरी आमच्या भावना आपण जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत पोहोचवाव्यात. ही द जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय पत्रकार संघटन, अजित गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय शिवाजी माळी. जत तालुक्यातील करजगी येथे घडलेल्या निंदनीय कृत्याचा निषेध. जत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत सुनील साळुंके, जत तहसीलदार, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर व पीडित कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करण्यात आले व निवेदन देण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अजित गायकवाड पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष विजय माळी, सांगली जिल्हा महिला अध्यक्षा रेश्मा एमडे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षा अमृता मोहिते, सांगोला तालुका उपाध्यक्ष वामन ठोकळे, जत तालुका उपाध्यक्ष अमोल गोरे, विजय मोहिते, मिरज तालुका ग्रामीण अध्यक्ष यांच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.